तर काय म्हणताय, कशा आहेत सचिन भाऊ? तुमच्या ब्लॉगमध्ये, शॉर्ट ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ते जे तुम्ही दिलात ज्ञान आम्हाला करिअरबद्दल, त्याच्याबद्दल धन्यवाद.
हम्म, हम्म.
आणि माझं म्हणणं हे आहे की पोलिसांच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
पोलीस हा समाजातला एक असा थोडक्यात थोडक्यात मला जसंही जास्त बोलत नाही मी.
थोडक्यात सांगा.
पण पोलीस
हां, तसं नाही, आपण मोठा ब्लॉग करणार आहोत, पण हे फक्त 2-3 मिनिटाचा ब्लॉग आहे.
पोलीस हा नेहमी तुमच्यासाठी आहे. चेक करा, त्याचा मित्र होऊन लांबून नको. ओके.
बस एवढंच, दोन शब्द अजून बोला काय ते.
दोन शब्द. तुम्ही कधी बघा, पोलीस तुमच्यासाठी नेहमी तत्परच असणार आहेत. चेक करून बघा. अवश्य तुम्हाला काही वेळा निगेटिव्हिटी मिळाली असेल त्यांच्याकडून, पण पोलीस हा एक असा समाजातील एक घटक आहे जो आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने एक नेहमीच तत्पर पण असतो आणि योग्य वेळी त्याविषयी बोलणं व्यवस्थित झालं तर तुमचं जी काही अडचण असेल तुमची, त्याचा निपटारा करायला नक्कीच सहकार्य करतील. पण तुम्हाला
आम्हाला बऱ्याच जणांचा गैरसमज असतात ना की पोलीस म्हणजे उन्मत असतात.
हा, ते ते काय वेळा घडतं घडतं नक्की अवश्य. आम्हालाही सोशल मीडियावर बघायला मिळतं काय वेळा, ते बघून आम्हालाही वाईट वाटतं.
सोशल मीडियावर जास्त व्हिडिओ
जास्त होतात ॲक्च्युली. सोशल मीडिया होतो एकाचा व्हायरल पाहिला जातो, 2 लाखांकडून चर्चा होती 5 लाखा लोकांपर्यंत आणि तो विषय जातो असाही 10 लाख लोकांपर्यंत.
बरोबर.
पण एकामुळे तेवढं निगेटिव्हिटी पसरते. पण नक्की तसं नाही आहे. तुम्ही पोलिसाची योग्य आचरण, योग्य बोलून व्यवस्थित तुमची अडचण सांगाल तर नक्कीच ते तुम्हाला त्यात योग्य ते मदत करतील.
सर पण पोलीस आहेत आणि बदलापूर वेस्टला पोलीस आहेत आणि उपनिरीक्षक, सॉरी, <laughs> परत चुकतोय मी, परत तुम्ही सांगा.
नाही रे, तू तुम्ही जस्ट एक पोलीस अंमलदार बनतात. एक टिपिकल मराठी शब्द आहे. पोलीस कर्मचारी असतो, पोलीस अंमलदार असतो, एखादा अधिकारी असतो, एखादा अधिकाऱ्यामध्ये क्लास 1 असतो, एखादा IPS असतो.
तुमचं काय आहे म्हणजे?
मी पोलीस हवालदार.
ओके,
ही एक अंमलदाराची पोस्ट आहे, पद आहे आणि त्याला कर्मचारी वर्गामध्ये निवड बघितलं जातं.
ठीक ठीक आहे. मग अशाच हां,
म्हणजे पण पोलीस हवालदार, पोलीस कर्मचारी, constable, head constable, ASI यांना पोलीस खात्याचा कणा मानला जातो. कणा ज्याच्यावर अख्खा पोलीस डिपार्टमेंट उभं आहे.
बरोबर,
ग्राउंड लेवलला फर्स्ट अप्रोच, फर्स्ट व्हिजिट, प्रत्येक ठिकाणी छोट्या असो, मोठ्या असो, कोणत्या व्हिजिट असो, गुन्हेगारांचा शोध घेणे असो, काही असो, इथे हा वर्ग पहिला लीड करतो.
राईट, तेच मला म्हणायचं होतं. आणि आपण एक डेडिकेशनल व्हिडिओ करू पोलिसांवर, पण तत्पुरती हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण म्हणजे I hope so तुम्हाला समजलं असेल. आणि thank you so much, छोटासा ज्ञान दिल्याबद्दल. चलो बाय, सबस्क्राईब करा.